नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र प्रतिपदा, एक नवीन सुरुवात. उसंतवाणी मी तुम्हाला सुरुवातीलाच ऐकवतो. गाडूया अनिष्ट जुन्या साऱ्या रूढी, गाडूया अनिष्ट जुन्या साऱ्या रूढी, उभारू ही गुढी मांगल्याची. काळावर सदा राहेजी नूतन, हिंदू सनातन संस्कृती ही. चैत्राचा पाडवा कोवळी पालवी, आनंद झुलवी मनोमनी. हवेत तजेला पसरला गंध, नाविन्याचा धुंद उत्साह तो. नवीन पंचांग नवीन हे वर्ष, नवा कोरा स्पर्श सृष्टीलाच. मोकळे आभाळ आभाळात रंग, उठतो तरंग समृद्धीचा. कांत म्हणे सण जाणा हा पाडवा, भरतो गोडवा आयुष्यात, भरतो गोडवा आयुष्यात. गुढीपाडव्याचे एक वैशिष्ट्य भारतीय परंपरेमध्ये म्हणजे की ही एक सुरुवात मानली जाते. खरं तर सगळ्यांना असं वाटतं की कॅलेंडरप्रमाणे एक जानेवारी ही सुरुवात आहे ग्रेगरियन वर्षाची. मग ही नेमकी चैत्र पाडवा ही सुरुवात कशी काय, ह्याच्यातले धार्मिक काही संदर्भ जे आहेत ते पण आपण थोडा वेळ बाजूला ठेवतो. बावीस मार्चला सूर्य अशा पद्धतीनं उगवतो की दिवस आणि रात्र समसमान असते. त्याच्यामुळे सौर कालगणनेमध्ये त्या दिवसापासून सुरुवात केली जाते. एकोणीसशे छप्पनला आपण जी नवीन कालगणना स्वीकारली तेव्हापासून म्हणजे साधारणतः ह्या चैत्र प्रतिपदेच्या मागे पुढे बरोबर अर्धा दिवस रात्र, म्हणजे बारा तासाची रात्र आणि बारा तासाचा दिवस. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही शेती संस्कृतीमध्ये याला जे महत्त्व देतो की जुना जो हंगाम आहे, रब्बीचा हंगाम सगळा संपलेला असतो, ते धान्य प्रत्यक्ष विकून त्याचे पैसे आलेले असतात. शेतातली कामं आता सगळी सुरू होतात आतापासून. ही दोन महिने शेतीची मशागत करायची असते आणि पुढं नंतर पुढे मृगाचा पाऊस पडल्याच्या नंतर पेरणीला सुरुवात होते. म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा जो धार्मिकता सगळी बाजूला ठेवून महत्त्वाचा जो आहे की जी आपली आद्य अशी कृषी संस्कृती आहे, मारून खाणारा माणूस पेरून खायला लागला तेव्हापासून दहा हजार वर्षाचे जे पुरावे उपलब्ध आहेत शेती संस्कृतीचे, त्या शेती संस्कृतीमध्ये त्या सगळ्या शेतीच्या चक्राची सुरुवात चैत्री प्रतिपदेपासून होते. त्याच्यामुळे हा जो पाडवा आहे हा महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांच्यासाठी, कारण की या दिवसापासून नवीन सुरुवात होते. सालगडी म्हणजे वर्षभर तुमच्याकडे जो काम करणार त्या कॉन्ट्रॅक्ट, तो जो करार केलेला असतो, ते हे दिवस आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मोकळे दिवस मानले गेलेले आहे. शेतीतली जी कामं आहेत शिल्लक राहिलेली, म्हणजे जमीन तयार करणे, ते सगळे मुळं किंवा काथ्या वेचणे असा तो शब्द आहे. जमीन छान व्यवस्थित करणे, नांगरून ठेवणे, मातीचे ढेकळं उलगडून ठेवणे, उन्हात तापवणे आणि त्या तापलेल्या भूमीमध्ये नंतर मग पेरा केला जातो. ही जी महत्त्वाची जी घटना आहे ती आता सुरू होते. आणि दुसरी एक गोष्ट आहे की आपल्याकडच्या ज्या सगळ्या जत्रा उत्सव जे आहेत ते नेमके ह्या काळामध्ये असतात, कारण की ह्या काळामध्ये माणसाकडे पैसा आलेला असतो आणि तो खर्च करू शकतो. ग्रामीण भागामध्ये आता शेतीची कामं नाही आहेत, रान मोकळे झालेले आहेत, म्हणजे जागा उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला असं आढळेल की नेमकं ह्या काळामध्ये सगळ्या जत्रा आणि उत्सव मोठ्या प्रमाणात केले जातात. दुसरं असं आहे की आपल्याकडे निसर्गाला सगळं जोडून घेण्याची सवय आहे. आताचा जो हा दिवस आहे बारा तास दिवस आणि बारा तास रात्र, आणि आता प्रामुख्याने इथून पुढे सप्टेंबरपर्यंत दिवस वाढत जातो आणि रात्र ही कमी असते. सप्टेंबरच्या नंतर मग दिवस कमी कमी होत जातो आणि रात्र वाढत जाते. हा जो सगळा इथून पुढचा सहा महिन्याचा कालखंड आहे, उन्हाचा कालखंड आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या, हा सगळा भारतीय शेतीचा कालखंड आहे. अगदी पहिली पेरणी झाल्याच्या नंतर दुसरी सुद्धा पेरणी करत असताना ह्याच्या शेवटचा, ज्याला आपण विश्वामित्राचा उन्हाळा असा शब्द वापरलेला, ऑक्टोबर हीट असा इंग्रजीमधला तो शब्द आहे. म्हणजे ह्याच्या शेवटी शेवटी सुद्धा, म्हणजे ह्याची सुरुवात होते, आपण शेत तयार करतो, पेरणी होते, तीन एक महिन्यामध्ये, चारच महिन्यामध्ये कमी मुदतीचं हे सगळं पीक असतं ते होतं. आणि पुढच्या पेरणीसाठीचा नंतरचा जो उन्हाळा असतो की जेव्हा परत एकदा दिवस आणि रात्र समसमान, आणि नंतर पुढे सप्टेंबर महिन्यापासून पुढे जेव्हा रात्र ही मोठी होत जाते, दिवस छोटा होत जातो, त्याही काळामध्ये जेव्हा ऊन तापलेलं असतं, विश्वामित्राचा उन्हाळा असा मी शब्द वापरतोय, त्या काळामध्ये परत पेरणी, दुसरी जी पेरणी म्हणतात मोठी पेरणी, दिवाळीच्या साधारणतः मागे पुढे, दसरा दिवाळीच्या मागे पुढे ती मोठी पेरणी केली जाते. आणि त्याच्यानंतर उन्हाळा नावाची जी गोष्ट आहे, ऊन जास्त तापणारा तो विषय संपतो आणि नंतरचा पुढचा हिवाळ्याचा मग शिशिर ऋतूचा पुढचा कालखंड आहे तो सगळा. म्हणजे गुढी पाडवा हा एक धार्मिक सण न राहता निसर्गाशी संबंधित ती बाब आहे, हे जरा लक्षात घ्या. ऋतूच्या बाबतीमध्ये तुम्हाला मी सांगतो, आपल्याकडे असं म्हटलं गेलेलं आहे की पावसाळा रोगी, हिवाळा भोगी आणि उन्हाळा जो आहे तो जोगी. म्हणजे तुम्हाला तुम्ही वस्त्र शक्यतो नको, फारसं काही खायला लागत नाही, भूक कमी झालेली असते या काळामध्ये, कामं नसतात, म्हणजे एक विरक्तीचा जो प्रत्यय आहे तो नेमका तुम्हाला ह्या काळामध्ये येतो.
आभाळाचा पूर्णपणे स्वच्छ निळसर असा रंग असतो. निसर्गात फुललेले जे रंग आहेत त्या पार्श्वभूमीवरती उठून दिसतात. म्हणून हे जे चैत्री प्रतिपदा, चैती पाडवा असा जो शब्द आहे, गुढी पाडवा आपण म्हणतो, त्याचे असे कितीतरी त्याच्यातले संदर्भ आहेत. आपण एक फक्त धार्मिक ह्याला पकडून बसतो, म्हणजे गुढी उभारणे, मग ती गुढीच का उभारली, जो नको तो वाद उपस्थित केला गेला आहे. संभाजी महाराजांच्या मृत्यूचं काय म्हणता येईल त्याला, ती विकृत असा आनंद साजरा करण्यासाठी गुढी पाडवा साजरा केला, तर हे फालतूपणा आहे सगळा. sushil kulkarni फार छान व्हिडिओ केला आहे, तो जरूर पहा आमच्याकडे. ह्याचा जो संदर्भ आहे, म्हणून मला तुम्हाला थोडासा वेगळा जो संदर्भ सांगायचा तो निसर्गाचा संदर्भ सांगायचा आहे. दहा हजार वर्षांपासून जी कृषी संस्कृती मारून खाणारा माणूस पेरून खायला लागला तेव्हापासून जी सुरू झाली होती, सुरू झालेली आहे, आजही फार मोठ्या प्रमाणामध्ये भारतातली जी शेती आहे ती आभाळाखालची शेती आहे, कोरडवाहू शेती आपण म्हणतो तिला. आणि त्या दृष्टीनं बघितलं की तुम्ही आजही एक पासष्ट सत्तर टक्के लोकसंख्या ज्या शेतीवरती अवलंबून आहे त्या शेतीचा हा सण आहे. चैती पाडवा हा जो सण आहे, इथून शेतीच्या कामाची सुरुवात होते, म्हणून तो महत्त्वाचा सण आहे. मग त्याला नंतर आपण धार्मिक संदर्भ आपल्या सोयीसाठी जोडले किंवा त्याप्रमाणे जोडले, ती गोष्ट वेगळी. रामाचं नवरात्र आजपासून सुरू होतं आणि नवव्या दिवशी म्हणजे ते रामनवमी येते असं म्हणतात. आम्ही वारंवार हा मुद्दा शेती शेतकरी चळवळीत आणि त्याचा सामाजिक अंगाने अभ्यास करत असताना आकाशाशी जडले नाते धरती मातेचे स्वयंवर झाले सीतेचे असा जो शब्द आलेला आहे, तो शब्द केवळ राम आणि सीता यांच्या विवाहापुरता मर्यादित नाहीये. सीता ही भूमिकन्या मानली गेलेली आहे. जनकाला ती नांगर जमीन नांगरताना सापडली. त्याचा प्रतिकात्मक अर्थ हा आहे की स्त्रीला शेतीचा शोध लागलेला आहे, तिला भूमिकन्या मानल्या गेलेला आहे. आणि रामाचा तिचा विवाह झाला याचा सरळ साधा सोपा सुटसुटीत शास्त्रीय अर्थ असा आहे की शेतीला जी सुरुवात झालेली आहे ती आपण एक दाणा खाऊन फेकून दिल्याच्या नंतर तो दाणा रुजतो आणि त्याच्यातून जे झाड उगवतं त्याला परत ते फळ येतं आणि त्याच्यामध्ये तोच म्हणजे तेच बियाणं असतं, तेच बी असतं. हा जो शोध बाईला लागला आणि मग तिनं तो पुरुषाला सांगितला, मग तो बैल कसा ठेचून घेतला आणि मग त्या बैलाला नांगराला कसं जोडलं आणि बैलाचा वापर कसा सुरू झाला, असं मग ते पुढचं सगळं आहे. ही सगळी जी सुरुवात आहे ती चैती पाडव्यापासून आहे. इथपासून शेतीच्या कामाला सुरुवात होती. म्हणून बरोबर तुमच्या असं लक्षात येईल की रामनवमी त्या काळात आलेली आहे. राम हा त्या अर्थाने त्याचं प्रतीक आहे. खरं तर बलरामाच्या खांद्यावरती नांगराचा फाळ दाखवलेला आहे. पुढे ते पण सूचित केलेलं आहे. आपल्याकडचा जो आठवा अवतार दाखवलेला आहे बलराम आहे, श्रीकृष्ण नाही. आणि त्याच्या खांद्यावरती नांगराचा फाळ आवर्जून दाखवलेला असतो. ही जी सगळ्यात पहिल्यांदा सातव्या अवतारामध्ये भूमी ही मोकळी करून घेतल्याच्या नंतर त्याच्यातले सगळे अतिक्रमण परतवल्याच्या नंतर पुढचा जो टप्पा आहे भूमी वहितीखाली आणणे, हे काम फार मोठ्या प्रमाणात रामाच्या अवताराच्या नंतर सुरू झालं असं मानण्यात येतं. म्हणून म्हणले की ह्याच्यातले मी धार्मिक अर्थ सगळे बाजूला ठेवतो, पण प्रत्यक्ष वास्तवामध्ये शेतीचे पण जे पुरावे दहा हजार वर्षापूर्वीचे म्हणजे इसवी सन पूर्व आठ हजार नेवासाच्या जवळपास जे सगळे सापडलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्यात जुने शेतीचे पुरावे. गोदावरीचं खोरं प्राचीन आहे, प्रवरेचं खोरं हे प्राचीन आहे जास्त, आणि त्या ठिकाणी हे पुरावे सापडलेले आहेत. त्या दृष्टीनं चैती पाडवा हा शेतकऱ्यांचा सण म्हणून, कृषी संस्कृतीचा सण म्हणून महत्त्वाचा आहे. तुमच्या सगळ्यांना परत एकदा चैती पाडव्याच्या, गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा.